शिवनाथ शेठ राऊत पाटील मनपूर्वक स्वागत.
विश्वास शेठ मोठे पाटील त्यांचे बाचे पप्पू शेठ कामटे सर्व सहकारी मंडळाला सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
सुरेश अण्णा कोळेकर करंजरे गावचे उद्योगपती आणि फायनल सम्राट आपले स्वागत.
कांड पुढे घ्या.
अहो येऊ द्या कांदा पुढं.
येळवंडे मंडळी पाठीमागे सज्ज निघोजे. या पहिले थोडी थोडी पुढे घ्या.
प्रसिद्ध फायनल सम्राट प्रवीण शेठ काळे आपलं हे मनपूर्वक स्वागत.
तेरा सेकंद तेरा मासरांसाठी टाळ्या.
हरवली दोन्ही निघोजे गावच्या उद्योगपतीचं फायनल सम्राटाचा खेळ जिंकतोय.
या ठिकाणी विलास येळवंडे सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित सर्वांचं स्वागत. विलास येळवंडे गाडाबाई दुपारच्या दुसऱ्या मंडळी पाहिलं का जायचंय.
त्या अर्थानं ज्यांनी दोन दिवस लिखाणाचं काम अगदी अचूक केलं, या गावचे हिंद केसरी गाडा मालक आणि उद्योगपती आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ दवणे अलाउन्सर मंडळीसाठी रोखठोक पाचशे रुपयाचं आपल्या घरापासून स्वागत.
उद्योजक कैलास भाऊ येळवंडे आपलंही मनपूर्वक स्वागत.
पाठीमाग येळवंडे आणि गायकवाड जुगलबंदी सज्ज.
गाडा मला गाई करा बरं का गाई.
नगरीचे उद्योगपती आणि युवकांचे मार्गदर्शक गणेश सर दवणे अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
धन्यवाद सतरा सेकंद.
हॅलो.
अरे
कुमार रुद्रदादा गणेश येळवंडे गाव निघोजे आणि अक्षय दादा रमेश गायकवाड सरपंच जुगलबंदी. या ठिकाणी मानगाव निघोजे नगरीचे उद्योगपती आणि वडगाव पटोळे गावचे सरपंच अक्षय शेठ रमेशराव गायकवाड आणि रुद्रदादा गणेश येळवंडे दोन्ही मंडळ अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
गणेश दवणे या नगरीचे उद्योगपती यांनी ठिकाणी अलाउन्सर मंडळीसाठी लोक पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
गाडा मालक कांड पुढे घ्या कांड.
सुधाकरराव चांगुणे आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
उद्योजक संतराम शेठ चव्हाण आपलंही मनपूर्वक स्वागत.
मोकळे मंडळी थोडं पाठीमागे जरा. या ठिकाणी
शुभम आंद्रे.
उद्योजक मोहन शेठ चव्हाणे मनपूर्वक स्वागत.
पाठीमागचा टोकन घ्या.
या ठिकाणी जय हनुमान बैलगाडा संघटनेचे आदर्श आधारस्तंभ आमचे मार्गदर्शक अमोलदादा बेंडाले कार्यालय साहेब उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
अविनाश गोरख स्टेजवर यायचंय.
कांड मागे घ्यायचंय, कांड खोलो घ्या.